अबकी बार सुनेत्राताई पवार, आता भाकरी फिरवायची वेळ आली, एकनाथ शिंदे. बारामतीत परिवर्तनाची आस आणि घड्याळाची लाट आपण पाहत आहोत. बारामतीकरांनी परिवर्तन करण्याचा निर्धार केला आहे. बारामतीत परिवर्तन होणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. बारामतीकरांनी पंधरा वर्ष खासदार म्हणून निवडून दिलं, मात्र अबकी बार सुनेत्राताई पवार, कारण आता भाकरी फिरवायची वेळ आली आहे, असं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. पुण्यात सुनेत्रा पवार यांच्या प्रचारार्थ महायुतीच्या सभेचं आयोजन करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. एकनाथ शिंदे म्हणाले की व्यासपीठावरील मान्यवरांची संख्या खूप मोठी आहे. मगाशी devendrafadnavis म्हणाले की व्यासपीठावर असलेली माणसं मजबूत आहेत, दहा बारा लाख मते अगदी सहज मिळतील आणि ते बरोबर आहे. हे लोक सुनेत्राताईंना दिल्लीला नक्की पाठवतील. आज आपण पाहतोय की बारामतीत परिवर्तनाची आस आणि घड्याळाची लाट पाहत आहोत. आज खऱ्या अर्थानं बारामतीकरांमध्ये परिवर्तन करण्याचा निर्धार बारामतीकरांनी केलेला आहे आणि त्यामुळे बारामतीत परिवर्तन होणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, असं त्यांनी म्हटलेलं आहे.
खरं म्हणजे व्यासपीठावरील मान्यवरांची संख्या खूप मोठी आहे आणि मगाशी देवेंद्रजी म्हणाले ते बरोबर आहे, या व्यासपीठावर एवढे मजबूत माणसं आहेत की दहा बारा लाख मतं अशीच आणतील आणि सुनेत्राताईंना दिल्लीला पाठवतील. आज आपण पाहतोय की बारामती मध्ये परिवर्तनाची आस आणि घड्याळाची लाट इथं आपण पाहतोय आणि खऱ्या अर्थाने आज यामुळे बारामतीकरांनी परिवर्तन करायचं हा निर्धार केलेला आहे, हा संकल्प केला आहे आणि म्हणून बारामतीत अजितदादा परिवर्तन होणारी काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. बारामतीकरांना बारामतीकरांनी पंधरा वर्ष खासदार म्हणून निवडून दिलं, परंतु आता लेकिन अबकी बार सुनेत्राताई पवार, कारण आता भाकरी फिरवायची वेळ आली ना, बरोबर फिरवा. आणि म्हणून बारामतीची ही लढाई जी आहे ही ऐतिहासिक लढाई असली तरी सुद्धा ही वैयक्तिक लढाई नाही, ही विकासवाद विरुद्ध परिवारवाद अशी लढाई.
Bureau report, S B N Marathi, Baramati.